मी क्षत्रिय कुळात वाढलो आहे, सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय. जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जळून समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा भेट नाही, तो क्षत्रिय मराठा मी आहे. तू ध्यानात ठेव. फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं. मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे. हे असले धुडके किती का येतात आणि किती का जातील, असल्या खरकाट्या पैदाशीला आम्ही आडवं बांधतो. त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं, प्रेम असल्यामुळं त्यांना दम निघत नाही आहे. ते आंतरवालीकडं प्रचंड गर्दी करायला लागली. त्यामुळं आपण शांत राहावं. मी व्यवस्थित आहे, एवढी टप्पर नाही कोणाची, ही गोष्ट करायची. आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव म्हणा, तू इथून पाठीमागं काय केलं कोणाला कळलं नाही, इथून पुढं तू काय करणार आहे हे कोणाला कळलं नाही. तो ह्या आयुष्यातली ही पहिली वेळ असेल की तू करायच्या अगोदर तुझं सगळं नेटवर्क, तो टोळी काय जे असेल ते गँगवार फांगवार काय असेल त्याला आम्ही भेदलंय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली. याचा अर्थ तू समजून घे, आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत, आम्ही कच्चे नाही आहेत.
बर.
आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील. कसल्या कामात आदेश देतात फडणवीस साहेब, कसल्या चौकशा, आता याच्यात सुद्धा गांभीर्याने लक्ष करून आदेश देतील. हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब, ही सुद्धा खात्री आहे. बघूयात आता पुढं काय काय होतं.
पाटील, तुमच्या हत्येचा कट रचण्यामागे कोणत्या नेत्याचा हात असू शकतो? तुम्हाला वाटतं की अडीच कोटी रुपयाची किंमत ठरवल्याची देखील माहिती आहे.
लय मोठी आहे, मी तेच रेकॉर्डिंग ऐकतोय, तेच सगळं ऐकतो, म्हणून मी आज काही बोलणार नाही. मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो, नावानिशी मांडतो. फक्त एकच म्हणणं आहे आमचं, गृहमंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांनं याच्यात आता बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे. याला किती वेळेस माफ करणार? असंच जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे, डाग आहे. त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा. आमचं सांगायचं काम होतं, आम्ही ते सांगितलं. हां, आम्ही सांगितलं बा असं असं झालंय, बघा चौकशी करू, तुम्ही अटक करा, चौकशीला घ्या, त्याला नका घेऊ, आमचं काय नाही. आमचं काम आम्ही केलं, तुम्हाला सांगायचं, कारण आम्ही कायद्याला मानतो, लोकशाहीला मानतो. पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील, उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा का करायला लावायचा आहे. मला तर वाटतं शेवटच्या बुडापर्यंत कोणी पण असू दे, ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आणतील इथपर्यंतची खात्री आहे. नाही झालं तर पुढं बघू.
नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकरणामध्ये? जो कोणी आहे, ज्याचं नाव नाव तर तुम्ही घेतलेलं नाही, पण जो कोणी आहे जबाबदार.
मा हे बघा, मी कधी काय म्हणतात ना ते बोलायला लागलो ना पोटात होतो आणि इकडं ठेवतो, उद्या सरळ करणार मी सगळं, सगळं क्लिअर काय ते ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवल, गृह मंत्रालय ठरवल, मुख्यमंत्री ठरवतील, फडणवीस साहेब ठरवतील, आमचे शिंदे साहेब आहेत, अजितदादाही लक्ष ठेवून असतील याच्यावरती. बघूया काय काय होतंय काय काय नाही. सांगण्याचं काम होतं, प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं. जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही? म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली. पण मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग आहे, त्याच्या तपास सुरू आहे, त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं.
बरं, उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे. काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार, पुरावे वगैरे?
नाही आता सकाळी सगळं दे देतो ना तुमच्या समोरच, अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार.
हं.
पण एक सांगतो बेटा, तू लय चूक केली, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला तू. तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होतं, तू खूप चूक केली आज.
पाटील, यामध्ये आता हे जे दोन संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकारी आहे. काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं कृत्य तो करू शकतो?
मला बाकीचं काही माहीत नाही, मला फक्त एवढंच माहिती आहे, करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील. ही खूप मोठी साखळी आहे, ही लहान नाही आहे. तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे, गंभीर प्रकरण आहे, ही खूप मोठा डाव आणि कट आहे. हे काय एक दोन असं नाही आहे, ही खूप मोठी साखळी आहे. यांचं कामच आहे, एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करायचं. मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला लावा, कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लावा, कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा, ते टाक. पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं मी, प्रामाणिक केलं. म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा हे कुटाने करायचे, पण हे कधीच यशस्वी होऊन देणार बी नाही आणि हे नियतीला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचं बदनाम करा. समाज माझा एवढा येडा नाही आहे की तुम्ही खोटे नाटे आरोप करणार किंवा खोटं नाटं हे करणार. यांना काही सापडणार नाही ते तसलं, ते काही सापडणार बाकीचं. मग शेवटी ते काय म्हणतात ना, खून घात घातपात हत्या काय म्हणते त्याला, याच्यावर आले.
पाटील, शेवटचा प्रश्न असा आहे की गेली दोन वर्ष तुम्ही आंदोलनं करतायत, आंतरवालीमध्ये नऊ ते दहा उपोषणं झाली आणि या दरम्यान तुमच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या, विविध ठिकाणी भाषणं झाली, यामध्ये तुम्ही असे पण आरोप केलेले आहे की माझ्या जीवाला धो धोका आहे, कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे. यातून काही सांगायचं आहे का तुम्हाला की अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठं खरी खरं होताना दिसतंय असं?
मला दादा माहिती मिळते कोणत्या ना कोणत्या विभागात, सरकारच्या म्हणतो मी, प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणी ना कोणीतरी असतो की ज्याला वाटतं नाही गरिबाच्या लेकरासाठी लढतोय, माहिती मिळाल्यावर सांगा. कोणत्या नेत्यापाशी कोणी असतं, तेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरिबाच्या लेकरासाठी करतोय, आपल्याला जर अमुक गोष्ट कळाली ती सांगायची. गावात असो, शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो, तिथं थोडं झालं की ते लोक मला सांगतात. इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो की ते लगेच मागं सरकाले. आता हे असं शिजून ठेवलंय खूप, पण आता हे सगळेच येणार आहेत, यांना सुट्टी नाही. आता आता सुरुवात झाली, आता सुट्टी नाही, ते सगळेच यायला लागले आता हळूहळू. केले करायला गेले उलशेकासाठी, पैशा पाण्याच्या आशासाठी करायला गेले, त्यांना काय माहित इतकं ही होईल म्हणून. असे बरेच आहेत आमच्या, ह्यो कार्यकर्ता फोड, त्यो फोड, ह्या नेत्याच्या बाजूने पत्रकार परिषद घे, याच्या गाडीत हिंड, तिकडं भाषण कर किंवा असे काही रचव. आता त्यांचे डोळे उघडते. आपण आपलं संसार, आपण आपलं कष्ट करावं, आपण आपली सुखाने भाकर खावा. कोणत्या नेत्याचं ऐकून आपण उगाच जरांगे पाटलावरती आरोप करत बसायचं किंवा त्यांचं काही नसताना द्यायचं आणि हे आपल्या अंगलट येतं तर आपला संसार बरबाद होतोय. आता इथून पुढे जे जे आहेत ना त्यांचे डोळे उघडणार आहेत. बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी, ह्या सगळ्या उद्ध्वस्त होणार नाहीत, या सगळ्या जेलात सडणार आहेत आता. नसता त्यांनी शान व्हावं, आपली सुखाची भाकर, सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं. ह्या भानगडीत त्यांनी पडू नये. माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्या टीमा जमलेल्या सुधरा, सुधरायला चान्स आहे, सुधरा, माया वाटावर येऊ नका.
बरं, पोलीस अधीक्षकांकडून तुमची काय मागणी राहील? कारण सध्या आरोपी जे आहे ते जालना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.
चौकशी बघा, ती तपासाचा भाग आहे. पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत. जालन्याचे एस पी साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्याच्यात.